जय श्री स्वामी समर्थ. चुकीच्या सवयी. चुकीच्या सवयी जेवढ्या लागणं सोपं असतं, तेवढं त्या चुकीच्या सवयीतून बाहेर पडणं खूप मुश्किल असतं. तेव्हा आपल्याला सुरुवातीला चांगलं वाटतं, हलकं हलकंच वाटतं, त्या सवयी आपल्याला मस्त वाटतात. पण नंतर जेव्हा आपल्या लक्षात येतं की या सवयीमुळे आपलं नुकसान होतंय, तेव्हा आपल्याला त्या चुकीच्या सवयीतून बाहेर पडायचं असतं. पण एकदा लागलेल्या चुकीच्या सवयीतून बाहेर पडणं खूप मुश्किल असतं. आपण कितीही प्रयत्न केला तर पण त्या चुकीच्या सवयीतून बाहेर पडणं अवघड होऊन जातं. चुकीच्या आणि चांगल्या सवयीची लिस्ट जर काढायला गेली तर खूप मोठी लिस्ट निघू शकते. पण मी तुम्हाला फक्त अशा 5 चुकीच्या सवयी सांगणार आहे. त्या चुकीच्या सवयी तुम्हाला लागल्या असतील तर तुम्ही आत्ता या क्षणाला बंद करण्याचा प्रयत्न करा आणि या सवयी तुम्हाला नसतील तर कधीही लागून देऊ नका. हा व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा. चुकीच्या सवयीमधली पहिली चुकीची सवय, सेल्फ डिसिप्लिन, म्हणजे स्वतःला शिस्त असणे. जर तुम्हाला स्वतःला शिस्त नसेल तर बाकीच्या कुठल्याही गोष्टीचा काही उपयोग नाही. जर तुम्हाला वाईट गोष्टीतून बाहेर पडायचं असेल तर ते तुम्ही कधी पडू शकणार नाही आणि चांगल्या सवयी लावून घ्यायच्या असल्या तर ते तुम्हाला शक्य नाही, कारण तुम्हाला त्यासाठी स्वतःला शिस्तबद्ध राहिलं पाहिजे. तीच तुमच्याकडे नसेल तर काहीच उपयोग नाही. त्यासाठी महत्वाचं आहे तुम्ही कधी झोपताय, कधी उठताय, कधी खाताय, कधी पिताय, तुमची कामं वेळेवर करताय की नाही, या गोष्टीशी तुम्हाला शिस्त असली पाहिजे. ते नसेल तर काहीच उपयोग नाही. कुठल्याही वेळी झोपाल, कुठल्याही वेळी उठाल, कधीही खाल, मनात आलं तर काम कराल, तर या गोष्टीचा काहीच उपयोग नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःला शिस्तबद्ध झालं पाहिजे. स्वतःच एक टाइम टेबल केलं पाहिजे. वेळेवरच झोपलं पाहिजे, वेळेवरच उठलं पाहिजे. रोज ज्या वेळेत जेवताय त्या वेळेतच जेवलं पाहिजे आणि तुमच्या आयुष्यातली जी कामं आहेत ते वेळच्या वेळीच केली पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही वेळेवर करत असाल त्यामुळे तुम्हाला कधी चुकीच्या सवयी लागूही शकणार नाहीत. जरी तुम्हाला चुकीच्या सवयी लागल्या असल्या तरी तुम्ही त्याच्यातून सहज बाहेर पडू शकता. त्यासाठी स्वतःला शिस्तबद्ध ठेवा, स्वतःसाठी रुटीन करा, टाइम टेबल बनवा आणि सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी करा. हे कराल तरच आयुष्य सोपं जाईल. दुसरी घाणेरडी सवय म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याशी नातं बनवणं. स्वतःचा वेळ जात नाही म्हणून दुसऱ्याशी टाइमपास करत बसणं. काही काही लोकांना सवय असते बघा, चला आता आपलं काम झालंय, आपल्याकडे मोकळा वेळ आहे, तर नवीन लोकांशी मैत्री करू, त्याच्याशी टाइमपास करू, त्याच्याशी बोलत बसू, त्यांच्या गोष्टी ऐकू, आपल्या गोष्टी सांगू, ह्याच्यात वेळ घालवत जाणार.
पण हे का, कशासाठी? की तुमचा वेळ जात नाही म्हणून, तुम्हाला बोर होतंय म्हणून, तुमचा वेळ घालवायचा आहे म्हणून समोरच्या व्यक्तीचा तुम्ही वेळ वाया घालवताय. पण तुमच्या लक्षात हे येत नाही, आपण त्याचा वेळ वाया घालवतोय, आपण टाइमपास म्हणून त्याच्याशी बोलतोय, पण ती व्यक्ती आपल्यासोबत सिरियस होत चालली, ही गोष्ट तुमच्या लक्षातच येत नाही. तुम्ही टाइमपास समजून त्या व्यक्तीशी नातं जोडलंय, तुम्ही त्या व्यक्तीच्या भावनेशी खेळताय. एखाद्याच्या भावनेशी खेळण्याचा तुम्हाला काय हक्क आहे? तुम्हाला टाइमपासच करायचा असेल तर दुसऱ्या कुठल्याही गोष्टीत करा. तुमच्या आयुष्यात भरपूर काम आहे, ते कामं करा, तिथे वेळ घालवा, चांगल्या गोष्टी करा. अशा चुकीच्या गोष्टी करून दुसऱ्याचं मन का दुखवताय? कारण तुमच्या या टाइमपास करण्यामुळे ती स्वतःचा काम धंदा सोडून तुमच्याशी बोलत बसते, याची तुम्हाला जाणीवही नसते, याचं तुम्हाला भानही नसते. याचं भान ठेवा. दुसऱ्याच्या भावनेशी खेळणं बंद करा आणि ह्या घाणेरड्या सवयीतून होता होईल तेवढं लवकर बाहेर पडा. तिसरी घाणेरडी सवय म्हणजे दुसऱ्याला न मागता उपदेश देणं. हा ठीक आहे, चांगली गोष्ट आहे की तुम्ही दुसऱ्याचा एखाद्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असाल, की तुमचा उपदेश त्याच्या उपयोगी येत असेल, तुमचा उपदेश त्याला हवा असेल तर द्या ना. एखादा व्यक्ती तुमच्याकडे प्रॉब्लेम घेऊन आला आहे तर त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा सोडून तुम्ही त्याचं बोलणं ऐकून न घेता स्वतःचेच उपदेश मांडत बसता. त्याला बोलत राहता, तू असं केलंस, तू तसं केलंस, तू हे नाही करायला पाहिजे, तू ते नाही करायला पाहिजे. हे बोलून त्याला उलट जास्तच टेन्शन देता. त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचं राहिलं बाजूला, तुमच्या उपदेशाने तो जास्त टेन्शन मध्ये येतो. म्हणून समोरच्याला तुमचा उपदेश हवा आहे की नाही याचीही काळजी घ्या आणि मग त्याला उपदेश द्या. काही लोकांना तर अशी सवय असते की दुसऱ्याच्या कामात लुडबुड करायची सवय असते. तो काय करतोय, कसं करतोय, आता उपदेश देणं, बाबा तू असं करू नको, तू तसं करू नको, काय गरज आहे? त्याचं काम आहे, तो करतोय, त्याला आवडतंय, त्याला करू द्या. तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला त्यानं विचारलं का? विचारलं तर उपदेश द्या. आणि तुमच्या न मागता देणाऱ्या उपदेशामुळं लोक तुम्हाला चुकीचं ठरवतात. लोक तुम्हाला बोलणार की बाबा हा असाच आहे, हा उगाचच बडबड करतोय, उगाचच काही ना काही सांगत असतोय, असं लोकांच्या मनात तुमच्याबद्दल छाप निर्माण होऊ शकते. म्हणून कुणालाही न मागता उपदेश देऊ नका. उपदेश द्यायचा असेल तर स्वतःला द्या. स्वतःच्या आयुष्यात भरपूर काम आहेत, ते स्वतःची कामं सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यातलं टेन्शन दूर करा. स्वतःला सांगा बाबा काय करायचं काय नाही, हे स्वतःला उपदेश देत राहा. जेव्हा तुमच्या आयुष्यातले टेन्शन प्रॉब्लेम दूर होतील तेव्हा लोक स्वतःहून तुम्हाला उपदेश मागायला येतील, तेव्हा तुम्ही त्यांना उपदेश द्या, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. पण जबरदस्तीनं तुमचे उपदेश कुणावर थोपू नका. चौथी घाणेरडी सवय म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या इगोवर घेऊन जाणे. समजा आपलं एखाद्याशी बोलणं चालू आहे, तर बोलता बोलता आपल्या बोलण्याचं रूपांतर वादात होऊन जातं. त्यावेळी तुम्ही बोलता माझंच खरं आहे, समोरची व्यक्ती बोलते माझंच खरं आहे. प्रत्येक वेळी माझंच खरं आहे, माझंच खरं आहे म्हणून तुम्ही ती गोष्ट आपल्या इगोवर घेऊन जाता आणि आपणच खरं आहे हे सिद्ध करायचा प्रयत्न करता आणि त्या व्यक्तीला तुम्ही दाखवायचा प्रयत्न करता की बघ मी कसा बरोबर आहे. आपल्याला बरोबर सिद्ध करण्यासाठी तुम्ही पूर्ण खालच्या पातळीवर जाता. प्रत्येक वेळी मीच बरोबर आहे हे समजणं एकदम चुकीचं आहे. कधी कधी आपल्याला आपल्या लेवलचाच व्यक्ती भेटतो, मग तोही हार मानत नाही, आपणही हार मानत नाही. तोही बोलतो माझंच खरं आहे, आपणही बोलतो माझंच खरं आहे. असं करत करत आपल्यामध्ये भांडण वाढत जातं. मग त्याच वेळी आपण हार मानून बाबा तुझंच खरं म्हणून सोडून दिलं तर तो प्रश्न तिथंच मिटतो, ते भांडण तिथंच मिटतं, तो विषय तिथंच संपून जातो. म्हणून कुठलीही गोष्ट इगोवर न नेता समजदारीने सॉल्व्ह करावी, मग विषय तिथला तिथंच मिटतो. चौथी घाणेरडी सवय म्हणजे सोशल मीडियावर वेळ घालवणे. देवाने जे आपल्याला हात दिले आहेत ते कष्ट करण्यासाठी, काम करण्यासाठी, जबाबदाऱ्या उचलण्यासाठी, ते सोडून तुम्ही सोशल मीडियावर वेळ घालवताय, चॅटिंग करताय, रील्स बघताय, कशासाठी? तुमचं वय काय आहे आता? या वयात तुम्ही जर आईवडिलांच्या जीवावर आयतं बसून खात असाल तर तुम्हाला हे शोभतंय का? सोशल मीडियावर वेळ घालवणं तुम्हाला हे शोभतंय का? तुमचं वय काय? 25-26 वयाचं झालाय तरी सुद्धा तुम्ही आईवडिलाच्या जीवावर बसून खाताय, जबाबदाऱ्या उचलायचं नाव घेत नाही. मग हे कितपत योग्य आहे हे तुम्हाला समजायला पाहिजे. सोशल मीडियावर वेळ घालवायचाच असेल तर चांगल्या गोष्टी करा. सोशल मीडियावर चांगल्या गोष्टी असतात, त्या गोष्टीकडे लक्ष द्या, त्या गोष्टी करा. पण सोशल मीडियावर चॅटिंग बघून, रील्स बघून वेळ घालवण्यात काही अर्थ नाही. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप म्हणजे खूप नुकसान होतंय आणि ते नुकसान वय निघून गेल्यानंतर भरून निघणं शक्य होत नाही. वयाच्या आधीच त्यातून बाहेर पडा. आणि या 5 घाणेरड्या सवयी तुमच्यामध्ये असतील तर आत्ताच्या आत्ता या क्षणी बंद करा आणि आयुष्यात पुढे चालण्याचा प्रयत्न करा.